नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत. हा पदार्थ नेहमी आपल्याला आजी किंवा आई नेहमी बनवून द्यायची. तर आजचा हा पदार्थ आहे कवळ्याचे बोंड. तर ते आपण कसे बनवणार आहोत तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आता कवड्याचे बोंड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कोवडं किंवा त्याला एक काशीफळसुद्धा आपण म्हणतो. तर एक मोठ्या आकाराचं काशीफळ मी घेतलेलं आहे. एवढ्या साऱ्या म्हणजे एवढ्या मोठ्या काशीफळचं तर आपल्याला बोंड बनवायची नाही आहे. अगदी थोडंसं आपण आता यामधलं कापून घेऊया. तर स्वच्छ मी घेऊन घेतलेलं आहे. तर आता त्याला आपण कापून घेऊया. तर थोडं हार्ड जातं कापायला. तर आता त्याचे दोन भाग करून घेतलेले आहे मी आणि आता त्याला आपण कट करून घेऊया. तर त्यामधल्या मी तीनच फोडी घेतलेल्या आहे आणि आता कापून घेतल्यानंतर त्यावरचे साल पण आता आपण काढून घेऊया. तर आता ज्या फोडी घेतलेल्या आहे त्यामधला आतील गर आपण काढून घेऊया. तर त्यामधला आतील गर आता आपण काढून घेतलेला आहे. तर आता त्यावरची जी साल आहे ती आता आपण काढून घेऊया. तर आता साल आपली काढून झालेली आहे आणि आता आपण त्या फोडी पूर्ण कापून घेऊया व्यवस्थित. तर कवळ्याच्या फोडी छान आपल्या कापून झालेल्या आहे. तर आता आपण त्या फोडी एका भांड्यामध्ये घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. 1 ते 2 पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला त्या कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे आणि पूर्ण गाळ आपल्याला ते शिजू द्यायचं आहे. तर आता सर्व फोडी मी टाकून घेतलेल्या आहे. त्यामध्ये आता आपण 1.5 ग्लास पाणी घालत आहे शिजण्यासाठी. तर आता आपल्याला पूर्णपणे स्मॅश होईपर्यंत म्हणजे साधारणतः 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या होऊ द्यायच्या आहे. तेव्हाच आपल्या छान फोडी त्या शिजून येतील. तर आता कुकर आपण गॅसवरती ठेवून देऊयात. साधारणतः 5 ते 10 मिनटं याला लागतील. तर गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवायची. तर गॅसवरती आता कुकर ठेवून दिलेला आहे.
5 ते 10 मिनटं झाल्यानंतर आता आपण कुकर काढून घेऊया आणि बघू शकता तुम्ही त्या फोडी छान शिजलेल्या आहे. हाताने दाबून बघायचं आहे तर छान शिजलेलं आहे. आता जे एक्स्ट्रा पाणी राहिलेलं आहे त्यामध्ये ते एक्स्ट्रा पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एक्स्ट्रा पाणी मी काढून घेतलेलं आहे चाळणीवरती टाकून आणि त्या सर्व फोडी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेल्या आहे. आता ह्या ज्या फोडी आहे त्या चमच्याच्या साहाय्याने किंवा स्मॅशरनी आपल्याला पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचे आहे. एक पण गुठळी त्यामध्ये राहायला नको. अशा प्रकारे पूर्णपणे तुम्ही स्मॅश करून घ्या त्याला. आणि एक टीप नेहमी लक्षात ठेवायची की जेव्हा आपण कवळ्याचे बोंड बनवतो तर ह्या ज्या फोडी आहे ह्या पूर्णपणे शिजायला हव्या. त्या जर कच्च्या राहिल्या तर बोंड छान बनत नाही. तर आता गॅसवरती कढई मी ठेवून देते आणि जी आपण स्मॅश केलेलं होतं कवळं ते आता त्यावरती आपण 1 कप टाकून दिलेलं आहे. तर साधारणतः 1.5 कप आहे ते. तर पूर्ण मेजरमेंटसहित मी तुम्हाला आता हा व्हिडिओ रेसिपी सांगणार आहे. तर आता 1.5 कप ते आपलं झालेलं आहे. तर त्यासाठी मी आता त्यामध्ये 1 कप साखर टाकलेली आहे. तर 1 कप साखर आता आपण त्यामध्ये टाकून देऊया आणि आता हे पूर्ण मिश्रण चमच्याने पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला त्याला पाणी सुटलेलं असतं तर आपल्याला ते हाय फ्लेमवरती शिजवलं तरी चालेल. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, फक्त साखर त्यामध्ये विरघळेपर्यंतच आपल्याला ते शिजवायचं आहे. तर आता बघू शकता तुम्ही, तर आता ते शिजलेलं आहे, साखर पूर्ण त्यामध्ये विरघळलेली आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण ते काढून घेऊयात. तर आता हे थंड होऊ देऊयात आपण. तर थंड झाल्यानंतर मी परत 1 कप कणिक त्यामध्ये टाकायसाठी घेतलेली आहे. तर पूर्णपणे एकत्र तुम्ही त्यामध्ये टाकू नका, थोडी हळूहळू जशी लागेल त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर मी पण त्यामध्ये थोडी थोडी टाकूनच ते मिक्स करत आहे, जेणेकरून त्यामध्ये कणिक पण जास्त व्हायला नको. जास्त घट्ट पण आपल्याला ते पेस्ट बनवायची नाही आहे, अशी थोडी सैलच बनवायची आहे, कारण आपल्याला त्याचे बोंड काढायचे आहे. तर त्यामुळे थोडी आपल्याला सैलच हवी आहे. यामध्ये तुम्ही खसखस किंवा विलायची पावडरसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर एवढी कणिक ती शिल्लक राहिलेली आहे 1 कपमधली. तर आता गॅसवरती आपण कढई ठेवून दिलेली आहे आणि आता आपण त्यामध्ये तेल टाकून देऊयात. तेल छान आपल्याला गरम झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला बोंड टाकायचे आहेत.
तर तेल छान गरम झालेले आहे. तर हाताच्या साहाय्याने किंवा तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही स्पूननी पण टाकू शकता. तर हाताच्या साहाय्यानेच मी आता छान बोंड टाकून घेत आहे. छान आपल्याला हाय फ्लेमवरतीच ते होऊ द्यायचे आहे, कारण मीडियम फ्लेमवरती जर त्याला होऊ दिलं तर त्यामध्ये तेल थोडं जाऊन बसतं, तर त्यामुळे हाय फ्लेमवरतीच मी त्याला होऊन देत आहे. तर परतून घ्यायचं नेहमी. आणि उर्वरित जे राहिलेले बोंड आहे ते पण मी आता काढून घेत आहे. तर खायला अतिशय सुंदर लागतात ही, तर एकदा तुम्ही नक्की घरी ट्राय करू शकता. तर अशा प्रकारे मी राहिलेली जी बोंड आहे ते पण मी काढून घेतलेले आहे. तुम्ही पिकलेलं काशीफळ असेल, याला कोणी काशीफळ, कोणी गंगाफळ किंवा कोवळंसुद्धा म्हणतात. तर ही विदर्भातली अतिशय फेमस अशी डिश आहे. तर तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करू शकता. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर मैत्रिणींनो, तर आता आपले बोंड तयार झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर गुळाचे बनवायचे असतील तर तुम्ही गुळाचे सुद्धा बनवू शकता किंवा साखरेचे सुद्धा बनवू शकता. तर मी तुम्हाला आता एक फोडून दाखवते. तर बघू शकता वरून छान कुरकुरीत आणि फोडला तर आतून छान लुसलुशीत असं आपलं हे बोंड झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.